गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग गुड आफ्टरनुन ची वेळ झाली. गर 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 यायला लागली चक्कर. गर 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 यायला लागली चक्कर. आता पडलो मी कुणा कुणा पोरीच्या तरी चक्कर मधी चक्कर. अगं अर्पिता, काय व्हायला लागलं माहितीये तुला?
हा.
ती गुड मॉर्निंगची वेळ नसून गुड आफ्टरनूनची वेळ झाली, त्याच्यामुळे मला गोल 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 फिरून चक्कर यायला लागले त्या.
गोल गोल फिरवून आणि दुसऱ्या का वा उचलून आपटणाऱ्या चक्र असते त्या काय?
हा. अगं उचलून आपटणाऱ्या पण चक्र असते, पण ते वेगळ्या असते त्या ग. ते म्हणजे कसं असतं, असं असं ह्याला म्हणते ते गोल फिरून चक्कर येणं. आणि ते
हा, आणि ती गोल आपटून चक्कर येणं.
आणि ते गोल आपटून म्हणजे असं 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 करून धाड दिवशी कोसळणं, त्याला म्हणते ते कसली चक्कर, आपटून आपटून टाकणार चक्कर.
हम्म. बरं, आता पवनच्या बाप्पाने चक्करीचा प्रकार पाडले लगेच.
हा.
गोल चक्कर, फिरवून आपटणारे चक्कर, भुई चक्कर.
मग काय येतं? हा.
हं, अजून दुसऱ्यांनी पाठवलेली चक्कर.
मग काय येतं? दुसऱ्याने पाठवले चक्कर म्हणजे कशी असते मित्रांनो, दुसऱ्याने सांगितलं का नाही तुला चक्कर येते म्हणून सांग, म्हणून आला नाही तू शाळेत किंवा कशात, त्याला म्हणते ते दुसऱ्याने सांगून पाठवलेली चक्कर.
हम्म.
कळलं का मित्र आणि मैत्रिणी तुमच्यासाठी खास.
बरं असू द्या, जाऊ द्या. तुमचं ऐकून आम्हाला चक्रा यायची बारी आली. निघायत ना आधी तुम्ही उठा.